राष्ट्रीय समाज पक्षाचा.
आज काय आंदोलन आहे आणि काय कशासाठी आपण इथं बसलो?
आज आमचं आंदोलन राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्षाने संपूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे.
काय मागणी आहे आपल्या?
आमची मागणी अशी आहे की <clears throat> निवडणुकीच्या पहिले सरकारने, महायुती सरकारने सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, परंतु सरकार येऊन आता वर्षभर होत आहे, बऱ्याचशा कॅबिनेट झाल्या तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. शेतकरी अतिशय अत्यंत आर्थिक अडचणीमध्ये अडकलेला आहे. तरी आमच्या सरकारकडं हीच मागणी आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी.
काय नाव?
माझं नाव ओमप्रकाश चितळकर, राष्ट्रीय समाज पक्ष महासचिव, जिल्हा जालना.